नमस्कार. आपण मारुतीरायाचं सुंदरकांड बघतोय. आज संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. माझ्या या यूट्यूब चॅनललाही जोडलेल्या सर्वांना शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधनेस जोडलेल्या सर्वांना शुभेच्छा. आणि आपण आता मारुतीराया हा अशोकवनात गेल्यानंतर काय काय घडतं ते सगळा भाग आपण सुंदरकांडमध्ये बघूया. सुंदरकांड वाचायचं कारण म्हणजे शनीची साडेसाती ज्या लोकांना आहे त्यासाठी आमची उपासना आहे. शनी महात्म, शनी चालिसा, शनी मंत्र आणि आम्ही हनुमान चालिसा आणि सुंदरकांड एवढ्या सगळ्या उपासना आम्ही जातकासाठी केल्यावर शनीची साडेसाती लाभ ही तुम्हाला त्रासदायक होणारच नाही. जर तुम्हाला शनीच्या साडेसाती संबंधी जर उपासना आमच्याकडनं करून घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधा. या व्हिडिओच्या खाली माझा नंबर असेल, नक्की तुम्ही संपर्क साधा. आपली दक्षिणा अवाच्या सव्वा नसते, अतिशय छोटीशी दक्षिणा असते की ज्यामुळे सर्व जातकांना त्याचा लाभ घेता यावा. त्यामुळे तुम्ही नक्की मला संपर्क करा. आजचा आपण आता मारुतीरायाला वंदन करून, जय मारुतीराया, सर्वांचं कल्याण कर. ती रात्र अशोकवनाची शोभा पाहण्यात व सीतेची दयनीय अवस्था पाहण्यात हनुमंताने घालवली. एक प्रहर रात्र उरली होती. अशा वेळी सर्व वेद जाणणारे राक्षसगण वेद म्हणू लागले. तो ध्वनी दुरून ऐकू येऊ लागला. प्रभातकाळच्या मंगलवाद्यांच्या सुरांनी रावणाला उठवण्यात आले. जागा झाला तेव्हा रावणाच्या गळ्यातील पुष्पमालांची फुले गळली होती. वस्त्रेही स्थानभ्रष्ट झाली होती. त्याच्या मनात सीतेचाच विचार प्रथम आला. त्याच्या मनात सीतेविषयी फार आसक्ती उपजली. तो आपल्या भावना लपवू शकला नाही. तो उठताच अशोक वाटिकेत जायला निघाला. त्याने सर्व भूषणे धारण केली, उत्तम वस्त्रे नेसला. त्या अशोकवनात एकापेक्षा एक छोटे डोंगर होते. त्यावर नाना वृक्ष होते. फुले फळे त्यांनी बहरलेले होते. पुष्करणी होत्या. त्यांच्या भोवती फुलझाडे भरली होती. परमसुंदर असे अनेक पक्षी तेथे विहार करीत होते. लोभसवाणे मृग तेथे संचार करीत होते. वाटा सुंदर होत्या. मणी व सोने यांनी युक्त तोरणे तेथे होती. फळे पडून भूमी झाकली गेली होती. झाडी तर सर्वत्र होती. अशा त्या अशोकवनात रावण प्रविष्ट झाला. 100 स्त्रिया त्याच्या मागोमाग चालत होत्या. देव गंधर्वांच्या स्त्रिया महेंद्राला अनुयायी होतात तशा त्या दिसत होत्या.
त्यापैकी काही स्त्रिया सुवर्णांचे दिवे करून हातात धरले होते, काहींच्या हातात पंखे तर काहींच्या हातात चवऱ्या होत्या. काहींनी पाण्याने भरलेल्या सोन्याच्या झाऱ्या घेतल्या होत्या. एकीने मधुर रसाने भरलेली कळशी घेतली होती. एक स्त्री सुवर्णाचा दांडा असलेले श्वेत छत्र रावणावर धरून त्याच्याबरोबर चालली होती. मेघात विजा चमकतात तशा त्या स्त्रिया तेजाने तळपत होत्या. त्याचे हार व बाजूबंद जागेवरून सरकले होते. अंग राग पुसट झाले होते. वेण्या सुटल्या होत्या. चेहऱ्यावर घाम आला होता. निद्रा व उरलेली दारूची नशा, त्यामुळे त्या स्त्रिया झुलत चालल्या होत्या. अंगावर धारण केलेली फुले घामाने भिजली होती. त्या स्त्रिया रावणाबरोबर मोठ्या प्रेमाने व आदराने जात होत्या. त्यांचा पती त्यावेळी सीतेच्या बाबतीत कामविवल झाला होता. तो संथपणे पुढे चालला होता. थोड्या रुबाबात दिसत होता. हनुमंताला त्या स्त्रियांच्या नुपुरांचा व कमरपट्ट्यांचा क्षुद्र खटिकांचा क्षुद्र आवाज ऐकू येऊ लागला. अतिशय पराक्रमी रावणालाही हनुमंताने पाहिले. रावण अशोकवनाच्या द्वारापाशी पोहोचला होता. रावणाने पुढे हातात मशाली घेऊन काही स्त्रिया चालल्या. रावणाच्या पुढे काही स्त्रिया मशाली घेऊन चालल्या होत्या. सुगंधी तेल वापरून त्या मशाली पेटवल्या होत्या. रावण काम, मद, गर्व, दर्प या भावनांनी युक्त होता. त्याचे नेत्र उग्र व भ्रुकुटी वक्र होती. त्याच्या हातात त्यावेळी शस्त्र नव्हते. त्याचे वस्त्र शुभ्र होते. त्या वस्त्राला मोती टांगलेले होते व फुले व वस्त्राला कडेकडेने गुंफलेली होती. ते वस्त्र बाजूबंदात अडकले होते व रावण ते खेचून सरळ करीत होता. हनुमान तर अशोक वृक्षाच्या घनदाट पानांच्या आड लपला होता. तेथून त्याने रावणाला पाहिले होते व ओळखण्याचा प्रयत्नही केला. त्याचवेळी हनुमंताने रावणाच्या त्या स्वरूपसुंदर व तरुण स्त्रिया पाहिल्या. त्यांच्याबरोबर रावण मृगपक्षांच्या युक्त अशा या त्या अशोकवनात प्रविष्ट झाला. रावण वैभवशाली दिसत होता. त्याने अनेक भूषणे धारण केली होती. विश्रवाचा पुत्र महाबली रावण अशा प्रकारे हनुमंताला दिसला. तारकांनी वेढलेला चंद्र दिसतो तसा स्त्रियांनी वेढलेला रावण दिसत होता. हाच रावण आपण पूर्वी मुख्य सदनात झोपलेला पाहिला हे मारुतीने ओळखले व रावणाला नीट पाहण्यासाठी तो फांदीवरून अलगद खाली उतरला. हनुमंत तेजस्वी होता, पण पानामागे दडला असल्यामुळे तो लपून राहिला. रावणाच्या दृष्टीस पडला नाही. सुंदर व उत्तम शरीरयष्टी असलेल्या असलेल्या सीतेला पाहण्यासाठी रावणाने तिकडे वळून जाऊ लागला. इत्यार्षे श्रीमद् रामायणे वाल्मिकीये आदिकाव्ये सुंदरकांड 18 सर्ग समाप्त. आता हा 18वा सर्ग आपण संक्रांतीनिमित्त वाचला आहे. त्याच्या पुढे उद्यापासून 19पासून आपले सुरू आहेत सर्ग. 68 सर्ग आहेत आणि आता आपला 18वा झाला आहे. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एक एक सर्ग आपण बघणार आहोत. आणि तोपर्यंत आमच्या ज्या जातकांची उपासना सुरू होती त्यांच्यासाठीही हा सुंदरकांडाचा ही लिंक पाठवली जाईल, जेणेकरून त्यांना त्रास होणार कमी होईल. श्रीराम समर्थ. तिळगुळ घ्या, गोड बोला. संक्रांतीनिमित्त ही व्हिडिओची लिंक शेअर करा, लाईक सबस्क्राईब करा असंही मी आपणास म्हणेल. 400-500 व्हिडिओ झालेत, अजून 500 व्हिडिओ 1000 व्हिडिओचा माझा संकल्प आहे. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ काढायचे, जास्त जणांपर्यंत पोचवायचे, आपली भारतीय संस्कृती जास्त लोकांनासाठी त्याचा उपयोग व्हावा, हीच माझी मनीषा आहे, हेच माझं ध्येय आहे. श्रीराम समर्थ.